नमस्कार, मी सुधाकर नातू. आज तुमच्याशी संवाद साधण्याचं कारण म्हणजे अनवधानाने किंवा अज्ञानामुळे आपण काही ना काहीतरी चुका करत राहतो आणि त्याचे परिणाम आपलेच आपल्याला भोगायला लागतात. त्या तऱ्हेचे अनेक अनुभव मला नुकतेच आले आणि तेच येथे विशद करायचा माझा मनसुबा आहे. काय झालं, पहिली गोष्ट म्हणजे मला डायरेक्ट डेबिट ही जी काही संकल्पना आहे त्याची कदाचित पुरेशी कल्पना नसावी. एका बँकेच्या ॲपवर जाऊन तेथे एका म्युच्युअल फंडामध्ये सिप म्हणजे दरमहा अमुक एक रक्कम वजा करून त्या म्युच्युअल फंडात गुंतवण्याची सोय असल्याचे आढळले आणि मी त्या म्युच्युअल फंडात पैसे गुंतवत राहिलो. काही महिन्यानंतर मला लक्षात आलं की हा म्युच्युअल फंड आपल्याला पुरेशी परतावा देत नाही, म्हणून मी ठरवलं की हे सगळे जे काही पैसे जमा झाले असतील ते सगळे रिकवर करावे आणि त्याचा रिडम्शन सगळ्या युनिट्सचं घ्यावं, म्हणजे हा म्युच्युअल फंड बंद होईल. अशा संकल्पनेमुळे किंवा कल्पनेमुळे मी ते योग्य तऱ्हेचे फॉर्म भरून त्याचा परतावा जो काही आहे तो मिळवला. त्यामुळे मी निश्चिंत होतो की आता हा म्युच्युअल फंड बंद झाला. पण तसं नव्हतं झालं, कारण ठरलेल्या महिन्याची तारीख आल्याबरोबर मला SMS येत राहिले की बँकेकडून तेवढी रक्कम वजा केली जाईल आणि त्यामुळे मी खडबडून जागा झालो.
एजंटच्या मार्फत चौकशी केली तर कळलं की ही प्रोसिजर तितकीशी सुलभ नाही. म्हणजे पैसे गुंतवताना एकदम सुलभ, पण ते बंद करायचे सिपमध्ये म्हणजे नसता व्याप. हे मला जेव्हा लक्षात आलं त्यासाठी धडपड मेचकी लास्ट मिनिटला केल्यामुळे त्या महिन्याला परत तेवढेच पैसे वजा झाले त्या बँकेच्या ॲपमधून. त्यामुळे मला काय कळेना की आपण फॉर्म भरला त्या एजंटच्या ॲडवाईसप्रमाणे, परंतु तसं काहीच झालं नाही. मे बी लास्ट मिनिटला आपण तो फॉर्म दिला, तो पोचला नसेल आणि किती दिवस ते बंद करायला लागतात ह्याची काही कल्पना नाही. म्हणजे हा एक प्रकारचा अन्याय म्हणावा लागेल आपल्यासारख्या अज्ञानी माणसासाठी. ईमेल पाठवून काही उपयोग झाला नाही की आम्हाला नको आहे, पण ते कोणी दाद देईना. अशा अवस्थेत असताना पुन्हा आज अजून एक चूक झाली, ती म्हणजे सकाळी सकाळी काही कारण नसताना फिरायला गेलो, तिथे बसल्यावर फिरणं झाल्यावर सहज उघडलं तर ते पैसे डेबिट झालेले आणि तिथे होतं की तुम्ही ब्लॉक करा. तर मला वाटलं की आता हे ब्लॉक केलं, काहीतरी SMS पाठवा अमक्या नंबरवर, अमक्या नंबरवर अमुक एक SMS पाठवा असं म्हटलं. बरं आहे, आजच्या आज आत्ताच्या आत्ता निदान पुढचे तरी पैसे डेबिट नाही होणार म्हणून मारे लगेच काही विचार न करता त्या नंबरला जो काही नंबर दिला होता त्या नंबरला SMS करून टाकला की ब्लॉक. तर झालं काय, उलटंच झालं की ते नशिबाने माहीत नाही तर अकाउंटच ब्लॉक होणार की काय अशी परिस्थिती, तर कार्डही डेबिट होणार म्हणजे कार्डही ब्लॉक होणार, अशा तऱ्हेचं परिस्थिती निर्माण होण्याजोगी त्यांचे SMS येत राहिले. कॉल आला लगेच, पण मी अननोन नंबर घेत नसल्यामुळे, परत बाहेर मोकळ्या हवेत असल्यामुळे ओपनली कशाला बोलायचं म्हणून ते कॉल घेतलेच नाही.
आता ते कॉल घेतले नाही म्हणून काय तोटा झाला काय माहीत नाही, कारण आजकाल कुठलाही नंबर कॉल करतो आणि आपल्याला कुठलं तरी सायबर क्राईममध्ये आपण अडकतो, म्हणून मी ते कॉल घेतलेच नाही. आणि 2-3 वेळा कॉल आले आणि कॉल न घेतल्यामुळे काय माहीत नाही त्यांनी मेसेजेस पाठवले की तुमची रिक्वेस्ट करू शकलो नाही. आता त्याचा अर्थ मला काही कळलेला नाही आणि मला आता काळजी वाटते की नुसतंच ते डायरेक्ट डेबिट सिपमध्ये त्या म्युच्युअल फंडात तर चालूच राहणार आणि दुर्दैवाने माझा कदाचित तो अकाउंट आणि ते कार्ड ब्लॉक होणार की काय, या विवंचनेत मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि त्यामुळे माझ्या लक्षात आलं की सकाळी सकाळी पहिली गोष्ट उगाच मोबाईल उघडू नये आणि उघडला तरी आपल्याला जर त्या याचा अर्थ कळला नाही तर पुढे काही जाऊ नये, हे दुसरा मुद्दा. आणि पूर्ण ज्ञान असल्याशिवाय आपण कधीही काही आर्थिक व्यवहार करू नये असा मला धडा मिळाला. त्यामुळे कथा कुणाची आणि व्यथा कुणा, त्यांचे नियम आणि आपल्याला ते माहीत नसल्यामुळे आपलं नुकसान, असा अनुभव आज आला. आणि त्याचेच मी म्हटलं बोलून तरी निदान आपल्याला समाधान मिळेल.